नमस्कार, मी ज्योतिष योगेश प्रभाकर वनगे, SHREE ATREY JYOTISH KARYALAYA Nashik येथून आज आपल्याशी संवाद साधत आहे. आज आपण दैनिक पंचांग, दैनिक राशी भविष्य तसेच प्रत्येक राशीचा उपाय आपण राशीबरोबर बघणार आहोत. प्रत्येक ज्याची ज्याची रास आहे त्यांनी नीट कानपूर्वक लक्ष देऊन ऐका. तर व्हिडिओची सुरुवात करताना प्रथम गणरायास वंदन करून, तसेच दत्त महाराजांना नमन करून, तसेच नक्षत्र व पंचांग देवतांना वंदन करून आपण आज व्हिडिओची सुरुवात करूया. तर आजचा दैनिक पंचांग आहे श्री शालिवाहन शक 1947 विश्वावसुनाम संवत्सर विक्रम संवत 2081-82 असून उत्तरायण चालू आहे. तर शिशिर ऋतू पौषमास कृष्ण पक्ष चालून आजची तिथी सप्तमी असून आजचा वार शुक्रवार आहे. तर इंग्रजी दिनांक 9/9/2026 असून आजचं रवीचं उत्तर आहे नक्षत्र आहे. तर योग आज शोभन असून दिवाकरण विष्टी तर रात्रोकरण देखील विष्टी आहे. तर चंद्र आज कन्या राशीमध्ये प्रवेश करीत आहे. तर आज 9 तारखेला शुक्रवार, तर शुक्राचा काय प्रभाव आहे? तर सौख्य, सौंदर्य, प्रेम संबंध. तर आजचा शुक्रवार नक्की काय सांगताय? तर जे नातं, जे मूल्य, जे सुख तुम्ही जपता तेच आज फुलून येणार आहे का? तर बघूया, प्रथम बघूया मेष राशीपासून. तर मेष राशीला आज संयम ठेवला तर नातं वाढणार आहे, नातं वाचणार आहे. तर ते कसं? तर नोकरी आणि करिअर याचा विचार केला तर सहकार्याचे आज मतभेद संभवतात. व्यवसायामध्ये भागीदारीमध्ये स्पष्ट अटी ठेवल्या तर अतिशय बरं होणार आहे. आर्थिक स्थितीमध्ये थोडे अनावश्यक खर्च टाळले तर तुमचा खिशातले काही ना काहीतरी थोडा बॅलन्स राहणार आहे. प्रेम जीवनामध्ये थोडे संबंध, जो तुमचा फटकळ स्वभाव आहे तो टाळला तर तुम्हाला त्याच्यापासून फायदा होणार आहे. मैत्रीमध्ये जर काही गैरसमज होण्याचे काही प्रसंग आले तर ते टाळता आले तर निश्चित टाळा, त्यातनं तुमची मैत्री वाचणार आहे. मानसिकतेमध्ये थोडी चिडचिड होण्याची आज तुमची संभावना आहे, तर त्यापासून थोडंसं बाजूला सारखा, जिथे तुम्हाला वाटतंय की आज चिडचिड होऊ शकते तिथनं बाजूला सारखा. उष्णतेमुळे आज तुम्हाला थोडासा थकवा जाणवू शकतो, तर पाणी जास्त प्या. आणि तुम्हाला सल्ला एकच असेल की आज शांत राहणं तुमच्यासाठी फायदेशीर असणार आहे. आज तुमच्यासाठी उपाय एकच आहे की लक्ष्मी देवीला लाल फुल अर्पण करा, त्याने तुम्हाला निश्चित फायदा होणार आहे. वृषभ राशीसाठी आज सुख आणि समाधान जवळ येणार आहे. ते कसं? तर करिअर आणि नोकरीच्या ठिकाणी आज तुम्हाला प्रशंसा मिळणार आहे. व्यवसायाच्या ठिकाणी सौंदर्य, वस्त्र, अन्न हे क्षेत्र तुम्हाला आज लाभदायक ठरणार आहे. या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना खूप चांगल्या अशा संधी प्राप्त होणार आहे. आर्थिक स्थितीमध्ये तुमचा खर्च असा संतुलित असा राहणार आहे. तर प्रेमजीवनामध्ये तुम्हाला प्रेमात असं स्थैर्य असं आज नक्की प्राप्त होणार आहे. मित्रांमध्ये, मैत्रीमध्ये तुम्हाला आनंदी सहवास प्राप्त होणार आहे. तर मानसिक स्थिती तुमची प्रसन्न अशी असणार आहे. आरोग्य तुमचं हे ठीक असं असणार आहे. तर तुमच्यासाठी सल्ला एकच आहे की मिळालेलं जे आहे ते तुम्ही नीट जपा. तुमच्यासाठी उपाय एकच आहे की मिठाई किंवा पांढऱ्या मिठाईचा आज तुम्ही दान करा. मिथुन राशीचा जर विचार केला तर आज बोलण्यात तुमचा गोडवा हवा, त्याने काय फायदा होणार आहे? तर नोकरी आणि करिअरमध्ये तुमच्या चर्चांमध्ये किंवा मीटिंग्समध्ये तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. व्यवसायामध्ये ग्राहकांशी जो तुमचा संवाद सुधारणार आहे.
तर आर्थिक स्थितीमध्ये तुम्हाला छोटासा काय होणार, आज तुम्हाला लाभ प्राप्त होणार आहे. प्रेम जीवनामध्ये शब्दांमुळे तुम्हाला जवळीक वाढणार आहे, जवळीक साधता येणार आहे. मैत्रीमध्ये हसतमुख संवाद होणार आहे, हास्याचे फवारे फुलणार आहे. खूप छान अशी मैत्री साधता येणार आहे. मानसिक स्थितीमध्ये हलकी फुलकी आज तुमची मानसिक स्थिती असणार आहे. आरोग्याच्या दृष्टिकोनातून विचार केला थोडा घसा दुखू शकतो. तर तुम्हाला सल्ला एकच असणार आहे की आज दिवसभरात थोडेसे टोमणे टाळलेले कधीही बरे. आज तुम्ही उपाय म्हणाल तर थोड्या हिरव्या वस्तू जर तुम्हाला काही दान करता आल्या तर त्या निश्चित दान करा. कर्क राशीचा विचार केला तर आज भावना सौम्य ठेवा, म्हणजे त्याचा नक्की काय फायदा होणार आहे तुम्हाला. जर नोकरी करिअरचा विचार केला तर घरगुती गोष्टी लक्ष विचलित करू शकतात. तर त्या कशा, तर जास्त घरच्यांमध्ये गुंतलं तर बाहेरच्या गोष्टींमध्ये तुम्हाला परफॉर्मन्स देताना त्रास होऊ शकतो. व्यवसायामध्ये कौटुंबिक सल्ल्याने तुम्हाला थोडासा फायदा होऊ शकतो. तर काही प्रॉब्लेम असेल तर ते थोडेसे घरच्या लोकांबरोबर शेअर करा. आर्थिक स्थिती तुमच्या सुरक्षित असणार आहे. प्रेमजीवनामध्ये, रिलेशनशिपमध्ये तुम्हाला आज थोडासा भावनिक आधार मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांमधून तुम्हाला काहीतरी समजूतदार साथ मिळू शकते. मानसिक स्थिती तुमची कोमल असणार आहे. त्याचबरोबर आरोग्य किंवा पचनाशी निगडीत तुम्हाला थोडासा त्रास होऊ शकतो. तर तुम्ही थोडंसं बाहेरचं खाणं कधीही टाळलेलं बरं. तुम्हाला सल्ला एकच असणार आहे की मनातील गोष्ट सांभाळा, सगळ्यांशी शेअर करत बसू नका. तुम्हाला उपाय एकच असणार आहे की चांदीचा दागिना वापरला तर तुम्हाला थोडा आज मना शांतीसाठी त्याचा फायदा होऊ शकतो. सिंह राशीसाठी विचार केला तर आज आकर्षण वाढेल, पण नम्रता ठेवा. तर याचा तुम्हाला दिवसभरात कसा फायदा होणार आहे, तर तुमचं व्यक्तिमत्व आज लक्ष वेधून घेण्यासारखं असणार आहे. तर ते कसं, तर त्याचा विचार करा. नोकरी आणि करिअरच्या दृष्टिकोनातून तुमचं व्यक्तिमत्व लक्ष वेधून घेईल. तुमचे वरिष्ठ, तुमचे सहकारी तुमच्या सल्ल्याने आज काम करतील. तुमचा सल्ला त्यांच्यासाठी महत्वाचा असणार आहे. व्यवसायामध्ये तुमचा ब्रँड, तुमची प्रसिद्धी ही इतरांसाठी आणि तुमच्यासाठी लाभदायक असणार आहे. आर्थिक स्थितीमध्ये विचार केला तर तुम्हाला प्रतिष्ठेसाठी थोडासा खर्च करावा लागणार आहे, तर त्याकडे तुम्ही थोडंसं लक्ष द्या. प्रेम जीवनामध्ये तुम्हाला थोडं कौतुक मिळणार आहे आणि मैत्रीमध्ये किंवा मित्रांमध्ये तुमची थोडीशी लोकप्रियता आज वाढू शकते. त्याच पद्धतीने विचार केला मानसिक स्थिती तुमची आज खूप अशी आनंदी आणि उत्साही अशी असणार आहे. आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून विचार केला तर डोळ्यांची थोडी तुम्ही काळजी घेणं आवश्यक आहे. सल्ला तुम्हाला एकच असणार आहे की तुम्ही थोडा अहंकार टाळा आणि तुम्हाला उपाय एकच आहे की सूर्यास्तावेळी तुम्ही थोडा देवासमोर दिवा लावा, त्याने तुम्हाला थोडा रिलीफ भेटेल. कन्या राशीचा विचार केला तर आज साधेपणाचं सौंदर्य आहे. म्हणजे काय, तर नोकरी आणि करिअरमध्ये कामाची पद्धत तुमच्या आज सुधारणार आहे. व्यवसायामध्ये गुणवत्ता वाढवण्यावर तुम्ही थोडासा भर दिला पाहिजे. आर्थिक स्थितीमध्ये खर्च थोडासा नियंत्रणात आणला पाहिजे. प्रेमजीवनामध्ये शांत आणि समजूतदारपणा तुम्ही थोडा ठेवला पाहिजे. त्यामुळे तुमचं प्रेमजीवन किंवा कपल लाईफमध्ये तुम्हाला थोडीशी सुधारणा दिसेल. मैत्रीमध्ये तुम्हाला थोडीशी आज मित्रांमध्ये थोडीशी तुम्हाला उपयोगी चर्चा अशी मिळणार आहे करायला. मानसिक स्थिती तुमच्या आज स्थिर अशी असणार आहे. आरोग्यामध्ये थोडे तुम्हाला आतड्यांचे त्रास जाणवू शकतात, तर काय तसे काही जाणवले तर निश्चित तुम्ही डॉक्टरांचा सल्ला किंवा मार्गदर्शन तुम्ही घ्या. तुम्हाला सल्ला एकच असणार आहे की अति टीका टाळा लोकांवर. तर तुमच्यासाठी रेमेडी एकच असणार आहे की लक्ष्मीला आज तुम्ही कमळ अर्पण करा, त्याने तुम्हाला निश्चित फायदा असा होणार आहे. तुळ राशीचा विचार केला तर आज नात्यांना सौंदर्य द्या. म्हणजे नक्की काय, तर नोकरी आणि करिअर मध्ये तुम्हाला सहकार्यांमुळे यश मिळणार आहे. तुमच्या आजूबाजूचे जे सहकारी आहे ते तुम्हाला यश संपादन करण्यासाठी मदत करणार आहे. तर त्यांच्याकडनं सहकार्य कसं प्राप्त करून घ्यायचं हे तुमचं स्किल आहे, तर त्याचा तुम्ही निश्चित वापर करा. त्याचबरोबर व्यवसायाचा विचार करा तर काही करार जे तुमचे आहे ते तुम्हाला सुखकारक प्राप्त होणार आहे. आर्थिक स्थिती तुमची थोडी संतुलित असणार आहे. प्रेम जीवनामध्ये, प्रेमामध्ये आज तुमच्या गोडवा निर्माण होणार आहे. पती पत्नीमध्ये किंवा काही प्रेमी युगुलांमध्ये आज गोडवा निर्माण होणार आहे. त्याचबरोबर मैत्री किंवा मित्रांमध्ये समजूतदारपणाची काही देवाणघेवाण होणार आहे. काही उत्तम असं मार्गदर्शन मित्रांमध्ये निश्चित मिळणार आहे. मानसिक स्थिती आज तुमची खूप आनंदी असणार आहे. आरोग्यामध्ये थोडीशी कंबरदुखीचा त्रास तुम्हाला जाणवू शकतो, तर त्याचा थोडं तुम्ही विचार करा. सल्ला सल्ला तुम्हाला एकच असणार आहे की समतोल जपा, जो तुमचा फोर्टे आहे. तुम्हाला उपाय म्हणाल तर एकच एक गुलाबाचा सुगंध वापरा, म्हणजे तुम्ही अत्तर वापरा, ते पण नॉन अल्कोहोलिक असेल तर अतिशय उत्तम. वृश्चिक राशीचा विचार केला तर आज भावना खुल पण नियंत्रणात ठेवा. त्याने काय फायदा होणार आहे, तर नोकरी आणि करिअरमध्ये गोपनीय काम तुमचं आज यशस्वी होणार आहे की जे कोणाला माहिती नाहीये, पण ते काम तुम्ही आज यशस्वी करून मग लोकांना त्याची माहिती मिळणार आहे. व्यवसायामध्ये देखील तुमच्या गुप्त ज्या योजना आहेत त्या यशस्वी होणार आहे आणि त्या तुम्हाला फायदेशीर देखील ठरणार आहेत. त्याचबरोबर आर्थिक स्थितीमध्ये तुम्हाला काही थोडाफार अचानक खर्च देखील होऊ शकतो, पण तो करा, त्याने तुम्हाला फायदा भविष्यामध्ये निश्चित होणार आहे. प्रेमजीवनामध्ये तुम्हाला काही ठिकाणी तीव्र आकर्षण जाणवू शकतं, पण आकर्षण आणि प्रेम यातला थोडासा फरक ओळखा आणि त्यानुसार तुम्ही थोडंसं पुढे जा. मैत्रीमध्ये थोडा विश्वास तुम्हाला मर्यादित आहे, तर तो मर्यादित विश्वास ठेवूनच पुढे चला, कारण कधी कधी घातपात होण्याचे सुद्धा कधी चान्सेस असतात. त्याचबरोबर मानसिक स्थिती थोडीशी तुमची अंतर्मुख करणारी आज असणार आहे, तर त्या पद्धतीनेच आजचा दिवस व्यतीत करा. आरोग्यामध्ये थोडासा ताणतणाव तुम्हाला जाणवू शकतो, तर थोडं मेडिटेशन किंवा ध्यानधारणा या गोष्टीकडे थोडासा तुम्ही कल ठेवा. तुमच्यासाठी आजचा सल्ला एकच असेल की अति संशय नको, जास्त संशय करू नका. तुमच्यासाठी उपाय एकच असेल की देवीला लाल चुनरी वाहा. आज देवीच्या मंदिरात जा, देवीचं दर्शन घ्या, जवळच्या कुठल्याही देवीच्या मंदिरात जा. धनुराशीचा विचार केला तर आज आनंदाचा मार्ग खुला आहे, तर तो कसा, तर नोकरी आणि व्यवसायामध्ये सहकार्याशी तुम्हाला सलोखा राखायचा आहे. म्हणजे काय होणार आहे, तर तुम्हाला आजूबाजूचे लोक तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये तुम्हाला मदत करतील. त्या मदतीमुळे तुमचा कामाचा जो वेग आहे तो वाढणार आहे आणि वाढलेल्या वेगामुळे तुमचं काम लवकर होईल आणि त्याला तुम्हाला चांगला असा बेनिफिट होणार आहे. व्यवसायामध्ये तुम्हाला प्रवास आणि शिक्षण ह्या दोन गोष्टी लाभदायक ठरणार आहे. आर्थिक स्थिती तुमची चांगली आज होणार आहे, मजबूत अशी असणार आहे. प्रेमजीवनामध्ये खुलेपणा वाढणार आहे. त्याचबरोबर मैत्रीमध्ये आनंदी भेटी तुमच्या आज होणार आहे. मानसिक स्थिती तुमच्या सकारात्मक अशी असणार आहे. त्याचबरोबर आरोग्य ठीक असणार आहे, त्याची तुम्ही काळजी करण्याची काही गरज नाही. तुम्हाला सल्ला एकच असणार आहे की क्षणाचा आनंद घ्या, जो क्षण जगत आहात त्याचा आनंद घ्या. तुम्हाला आज उपाय एकच आहे की पिवळे फळ कोणतेही दान करा, उदाहरणार्थ केळी तर तुम्ही दान करू शकता, त्याचा तुम्हाला फायदा निश्चित होणार आहे. त्याचबरोबर मकर राशीचा विचार केला तर आज सुखाची किंमत ओळखा. म्हणजे नक्की काय, तर नोकरी आणि करिअरचा विचार केला तर काम आणि वैयक्तिक जीवन हे संतुलित ठेवा, त्याचा बॅलन्स ठेवा. कारण काम आणि वैयक्तिक पर्सनल लाईफमध्ये जर बॅलन्स नसेल तर त्याचा बराचसा नुकसान आपल्याला भोगावं लागतं. तर व्यवसायामध्ये तुम्हाला आज स्थिर गती मिळणार आहे. कुठल्या प्रकारचा त्रास तुम्हाला तिथे नाहीये. आर्थिक स्थिती तुमची सुरक्षित असणार आहे. प्रेम जीवनामध्ये भावना व्यक्त करा, कारण बऱ्याच वेळा तुम्ही भावना व्यक्त करत नाही तर समोरच्याला कळत देखील नाही. तर त्या भावना तुम्ही आज व्यक्त करा, त्याचा तुम्हाला निश्चित फायदा होणार आहे. मैत्रीमध्ये कमी पण विश्वासू असे मित्र जे आहेत तुमचे, त्यांच्याशी आज तुम्ही संपर्क साधा, त्याने तुम्हाला थोडीसं मोकळ्या विश्वास किंवा मोकळ्या भावना तुम्हाला प्राप्त होतील. मानसिक स्थिती तुमची शांत अशी असणार आज आहे. आरोग्यामध्ये फक्त थोडी सांधेदुखी होऊ शकते, तर त्या सांधेदुखीकडे थोडं लक्ष द्या. जर झाले तर निश्चित तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्या. त्याचबरोबर तुम्हाला सल्ला एकच असणार आहे की स्वतःसाठी आज तुम्ही वेळ काढा, किमान 10 ते 15 साठी शांत, 10 ते 15 मिनिटासाठी वेळ काढा आणि शांत बसून काही ना काहीतरी स्वतःबद्दल काहीतरी पॉझिटिव्ह विचार करा आणि वेळ घ्या. आज तुमच्यासाठी उपाय एकच असणार आहे की काळे तीळ दान करा. तर पुढे बघूया कुंभ रास. कुंभ राशीसाठी काय की आज वेगळे पण आकर्षण ठरेल. तर ते कसे, तर नोकरी आणि करिअरमध्ये तुम्हाला नवीन कल्पना मान्य होणार आहे. जे इतर आजूबाजूचे लोक तुम्हाला नवीन व्यवसाय किंवा नोकरी संदर्भात हे नवीन कल्पना तुमच्याशी शेअर करतील, तर तुम्हाला आज मान्य होतील, त्यावर तुम्ही काम कराल आणि त्यातनं तुम्हाला नवीन नवीन मार्ग सुचतील. व्यवसायामध्ये सोशल नेटवर्किंग तुम्हाला आज फायदेशीर ठरणार आहे. त्याचबरोबर आर्थिक स्थिती तुमच्या आज थोडीशी मध्यम अशी असणार आहे. प्रेमजीवन किंवा रिलेशनशिपमध्ये तुम्हाला मैत्रीतून प्रेम होण्याचे चान्सेस आज आहेत. तर काही कलिग्समध्ये काही तसं वातावरण असेल आणि काही होत असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. त्याचबरोबर मैत्रीमध्ये काही समविचारी मित्र आज तुमचे होऊ शकतात. मानसिक स्थिती तुमच्या आज एकदम मोकळी असणार आहे, छान असणार आहे. आरोग्यामध्ये तुम्हाला थोडा दिवसभराचं काम केल्यानंतर थकवा निश्चित जाणवू शकतो, तर आराम करा. सल्ला तुमच्यासाठी एकच आहे की स्वतःसारखं राहा, जास्त इतरांचा प्रमाणे वागायचा प्रयत्न करू नका. तर तुम्हाला उपाय एकच असणार आहे की गरजू महिलांना काही मदत करा, त्याने तुम्हाला जास्त फायदा होणार आहे. मीन राशीचा जर विचार केला आज, तर आज प्रेम आणि करुणा वाढणार आहे. तर ती कशी आणि त्याचा फायदा काय होणार आहे, तर नोकरी आणि करिअरमध्ये सर्जनशील कामाला वाव मिळणार आहे. म्हणजे काय, तर व्यवसायामध्ये नोकरी आणि करिअरमध्ये सर्जनशील कामाला वाव मिळणार म्हणजे नवीन नवीन काहीतरी सर्जनशील काम करायला तुम्हाला वाव देणार आहे. नोकरी, करिअरमध्ये, व्यवसायामध्ये कला, संगीत, अध्यात्म हे तुम्हाला लाभदायक असं क्षेत्र लाभणार आहे. त्याचबरोबर आर्थिक स्थितीमध्ये तुम्हाला खर्च थोडासा नियंत्रित ठेवावा लागणार आहे. प्रेम जीवनामध्ये तुम्हाला थोडासा भावनिक समाधान प्राप्त होणार आहे. मैत्रीमध्ये तुम्हाला काही थोडे समजूतदार लोक आज मिळणार आहे, समजूतदार मित्र तुमचे मिळणार आहे. त्यापासून तुम्हाला काही असा सल्ला, बहुमोल सल्ला असा तुम्हाला मिळणार आहे. मानसिक स्थिती तुमची कोमल आणि शांत अशी असणार आहे. आरोग्याच्या दृष्टिकोनातून विचार कराल तर तुमचे थोडेसे पाय दुखू शकतात. सल्ला तुम्हाला एकच असेल की स्वप्नांसोबत वास्तव जपा, या गोष्टीची तुम्ही काळजी घ्या. तुमच्यासाठी रेमेडी किंवा उपाय एकच आहे की लक्ष्मी स्तोत्राचं वाचन करा किंवा श्री सुक्ताचं वाचन करा. आता हे झाले आपलं 12ही राशींचं भविष्य आणि प्रत्येक राशीचा उपाय देखील मी त्या राशीसोबत सांगितला आहे. आता आपण बघूया की आजची शुभ मुहूर्त काय आहे. तर पहिला मुहूर्त आहे चर मुहूर्त, तो आहे 7 वाजून 11 मिनिटं ते 8 वाजून 32 मिनिटं. दुसरा मुहूर्त आहे लाभ मुहूर्त, तो आहे 8 वाजून 32 मिनिटं ते 9 वाजून 53 मिनिटं. तिसरा मुहूर्त आहे अमृत मुहूर्त, तो आहे 9 वाजून 53 मिनिटं ते 11 वाजून 13 मिनिटं. त्याच्यानंतरचा मुहूर्त आहे शुभ मुहूर्त, तो आहे 12 वाजून 34 मिनिटं ते 13 वाजून 55 मिनिटं. त्यानंतर आहे चर मुहूर्त 16 वाजून 36 मिनिटं ते 17 वाजून 57 मिनिटं. त्यानंतर आहे राहू काळ सकाळी 10:30 ते 12. तर शुभ मुहूर्तावर शुभकर्म करावीत, राहू काळात शुभकर्म टाळावेत. त्याच्यानंतर आहे शुभांक 2, 3 आणि 9. तर त्यानंतर शुभरंग आहे लाल आणि हिरवा. त्यानंतर शुभरत्न आहे पाचवा आणि ग्रीन ॲव्हेंचुरियन. पण रत्न धारण करण्यापूर्वी कुंडलीचं मार्गदर्शन तुम्ही अवश्य घ्या, त्याने तुम्हाला निश्चित असा फायदा होणार आहे. तर आज जन्माला आलेले बाळ हे कसे असेल? तर तात्विक, आत्माभिमानी, हुशार, कर्तृत्ववान असणार आहे. तर ही झाले आजचं दैनिक पंचांग, दैनिक राशी भविष्य तसेच इतर शुभमुहूर्त आणि माहिती. तसेच तुम्हाला इतर जे खाली दिलेले प्रश्न आहेत त्या संदर्भात देखील तुम्हाला काही माहिती हवी असेल तर तुम्ही निश्चित आम्हाला खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. आम्ही तुम्हाला सशुल्क अशी माहिती त्याबद्दल किंवा मार्गदर्शन असं निश्चित करू. आमचं ज्या युट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल ते चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद. नमस्कार. श्री गुरुदेव दत्त.